नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. तिसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. आठवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर ट्रॉली बॅगसाठी सहा ग्राहक विजेते होतील आणि अकराव्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन नगसाठी आठ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचवीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला, आता सर्वात पहिला विजेता हा तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. नीता प्रफुल्ल ठावरी, बोरी आमडी, एकतीस हजार चारशे ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन पल्ला प्लाय कपाटसाठी विजेते. यानंतर दुसरा विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील.
सोहम चौधरी, मजरा, एकतीस हजार तीनशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी ऑफिस कपाटसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. साई गड्डमवार, चंद्रपूर, तेहतीस हजार नऊशे पंधरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर चौथा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. सीमा राजू बोढे, आनंदवन चौक, वरोरा, तेहतीस हजार दोनशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर पाचवा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. भदू होडे, मारेगाव रोड, तेहतीस हजार नऊशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. भदू किंवा सदू असू शकते. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सुमन वनकर, राजूर इजारा, एकतीस हजार पाचशे पंच्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. लीला बावने, मार्डी, तीस हजार अडतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर आठवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील.
शर्ला बाबाराव पाके, केगाव, एकतीस हजार सहाशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर हँड ब्लेंडरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. हँड ब्लेंडरसाठी पहिले विजेते आहेत अंतरा सिडाम, आसेगाव, बल्लारशा, तेहतीस हजार एकशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी दुसरे विजेते आहेत एलिजा बोरकुटे, आखाडावाड, पांढरकवडा, तेहतीस हजार दोनशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. हँड ब्लेंडरसाठी तिसरे विजेते आहेत सुनील पुरसे, आपटी, एकतीस हजार तीनशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर ट्रॉली बॅगसाठी सहा ग्राहक विजेते होतील. ट्रॉली बॅगसाठी पहिले विजेते आहेत आर्या अतुल पारखी, कोलगाव, तीस हजार एकशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी दुसरे विजेते आहेत तनश्री तनक्षी प्रमोद बावणे, केगाव, एकतीस हजार नऊशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी तिसरे विजेते आहेत राजू अशोक पचारे, नगर परिषद वणी, एकतीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी चौथे विजेते आहेत शिवम अच्युत कुळमेथे, नरसाळा, तीस हजार एक ग्राहक क्रमांक आहे.
ट्रॉली बॅगसाठी पाचवे विजेते आहेत प्रज्वल लांजेवार, तीस हजार तीनशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. ट्रॉली बॅगसाठी सहावे विजेते आहेत शम्मी शेख, राजूर कॉलनी, बत्तीस हजार पाचशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. यानंतर आराम खुर्ची दोन नगसाठी आठ ग्राहक विजेते होते. आराम खुर्ची दोन नगसाठी पहिले विजेते आहेत पूजा कुडमेथे, भाजी मार्केट वरोरा, बत्तीस हजार पाचशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत सुप्रिया शेख, बसस्टॉप जवळ पांढरकवडा, एकतीस हजार नऊशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत मयूर सातपुते, चिकणी, एकतीस हजार सहाशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत प्रिया आकाश देटे, महाकाली मंदिर चंद्रपूर, तीस हजार पाचशे ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी पाचव्या क्रमांकाचे विजेते आहेत युवराज सदाशिव राऊत, सिंधी वाडोना, एकतीस हजार सहाशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी सहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत विष्णू बाबा, राजूर इजारा, एकतीस हजार चारशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे.
आराम खुर्ची दोन नगसाठी सातव्या क्रमांकाचे विजेते आहेत विशाल देवाळकर, मजरा, तीस हजार एकशे पाच ग्राहक क्रमांक आहे. आराम खुर्ची दोन नगसाठी आठव्या क्रमांकाचे विजेते आहेत आस्था गोसवाडे, मारेगाव रोड, एकतीस हजार आठशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आराम खुर्चीसाठी आठव्या क्रमांकाचे, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील चौदाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचवीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे, बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.